आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Digital युगात समाजातील प्रत्येक घटकाला तंत्रज्ञान साक्षर बनवण्यासाठी महाराष्ट्र ज्ञान महामंडळ MKCL ने MSCIT या लोकप्रिय कोर्सचा आधुनिक आणि सुसंगत AI powered चा अंतर्भाव केला आहे. या नव्या कोर्समध्ये आता कृत्रिम बुद्धिमत्ता AI संबंधित 100हून अधिक टूल्स आणि 400 पेक्षा जास्त कौशल्यांचा समावेश करण्यात आला असल्याची माहिती महाराष्ट्र ज्ञान महामंडळ MKCL चे महाव्यवस्थापक नटराज कटगुंड यांनी आज मुंबई मराठी पत्रकार संघ येथे प्रसार माध्यमांना दिली. यावेळी जिल्हा समन्वयक वैभव जोशी, इंद्रनील मयेकर, आदित्य जाधव उपस्थित होते.
स्टार्टअप्स, या सगळ्या गोष्टी आता आपल्याला त्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या त्या गोष्टी त्यातून देता येतात. कारण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना विद्यार्थ्यांना त्यांचा कल कुठे आहे, कल करत असताना त्याला प्रत्येक ठिकाणी आता डिजिटलचा वापर करायचा आहे. प्रत्येकाला इंटरनेट, कम्प्युटर त्याला प्रभावीपणे वापरता आलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनाने MSCIT देखील 2000 पासून जेव्हा सुरू झालं होतं, जसं जसं त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी येतात, विंडोज नवीन आला, ऑफिस नवीन आला, त्याच्या हिशोबाने MSCIT मध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि त्याच्या हिशोबाने तो MSCIT change होत आला. आणि आताच्या घडीला जर बघितला आणि त्याच्यात जर जनरेशनबद्दल मी जर बोलायचं असेल तर ही जी जनरेशन आहे, जनरेशन अल्फा असेल किंवा जनरेशन झेड असतील, त्या विद्यार्थ्यांना कसं टार्गेट करता येतात, त्यांना त्यांच्या लाईफमध्ये स्टार्टअप कंपन्या कसं सुरू करता येतात, ह्याच्या संदर्भात ह्या कोर्स कंटेंटमध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत, जेणेकरून की त्या स्वतःच्या देखील काही स्टार्टअप सुरू करतात, काही त्यांच्या समजा एखादा जॉब घेतला असेल त्याच्यात त्यांचं प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवता येतील ह्या दृष्टिकोनाने त्याच्यात देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बऱ्याच ॲप्स आपण मोबाईलमध्ये वापरतो, त्याला आता ॲप असं म्हटलं जातं आणि सहज आपण वापरतो कारण ते कसं की ॲप आहे म्हणून. तर त्या ॲप जे आहेत त्या वेगवेगळ्या मेगा ट्रेंड्समध्ये ते डिवाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याच्यात वेगवेगळे ट्रेंड्स आहेत ज्याच्यातून त्या ॲपचा उल्लेख करून त्याच्यात वापर करण्यात येतोय. जसं की ऑटोमेशन असेल, डिजिटलायझेशन असेल, ह्या सगळ्या असे वेगवेगळ्या मेगा ट्रेंड्स आहेत. त्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला MSCIT मध्ये देखील त्याचा वापर कसा केला जातो आणि सदुपयोग त्याचा प्रॉपरली वापर कसा करायचा आहे त्याच्या संदर्भात त्याच्यात सांगण्यात येतं. त्याचबरोबर आता ही जी प्रेस कॉन्फरन्स आम्हाला असं MSCIT बद्दल मेजरली सांगायचं म्हणजे आता MSCIT कोर्समध्ये देखील AIचा कसा वापर करायचा आहे, AIचा बद्दल सिलेबस जे आहे ते MSCIT मध्ये इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही जर बघत असाल की MSCIT powered by AI असं आम्ही सहसा सगळ्यांना तर सांगतो. आता ह्याच्यामध्ये ज्या स्किल्स आहेत, जसं आता मयेकर सरांनी सांगितलं की त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, त्याच्यात डिजिटल स्किल्स असतील, त्याचबरोबर सायबर सिक्युरिटी, ह्या काही तीन गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगेन. MS ऑफिसमध्ये त्याच्यात पुरेपूर वापर कसा करता येतो आणि ChatGPT किंवा आता जर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे सहसा लोकांना वाटतं की ChatGPT आहे, तो ChatGPT मध्ये पण त्याचा प्रॉपरली प्रॉम्प्ट कसा द्यायचा. म्हणजे कसं होतं की एक ChatGPT आलं, AI आलंय, पण त्याला देखील तुम्ही जसा प्रश्न विचाराल तसा तो तुम्हाला रिप्लाय देतो. म्हणजे आता ह्याच्यात कसं झालंय की कम्प्युटरायझेशन आहे, पण त्याच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यानंतर ना की सगळ्याच गोष्टी आता एक्सटिंक्ट होतात असं नाही आहे. त्याच्यात ह्युमन इंटेलिजन्स आहे. ह्युमन जोपर्यंत त्याला काही विचारत नाही तोपर्यंत तो रिप्लाय देणार नाहीये. त्यामुळं ह्युमन इंटेलिजन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या दोन्ही बरोबरच ते गोष्टी जातात. त्याचबरोबर तुम्हाला IR 4 बद्दल माहिती असेल की इंडस्ट्रियल रिव्होल्युशन 4.0, त्यामध्ये कसं आहे की त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ह्या आलेल्या आहेत. म्हणजे चौथी औद्योगिक क्रांतीची जी ओळख आहे त्याच्याबद्दल पण आम्ही MSCIT कोर्समध्ये विद्यार्थ्यांना सांगतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्यातला एक भाग आहे. त्याच्याचबरोबर ऑगमेंटेड रियालिटी येणार आहे, 3D printer आहे, त्याचबरोबर रोबोटिक्स आहे, त्यानंतर ड्रोन टेक्नॉलॉजी आहे. ह्याचा वापर कसा करता येतं, त्याच्यावरून त्यांना कशा त्यांच्या एज्युकेशनमध्ये त्यांचा एज्युकेशन घेत असलेल्या विद्यार्थ्यांना एज्युकेशनमध्ये बिझनेस करणारे लोक जे स्टार्टअप सुरू करणार आहेत त्यांना त्याच्यातून कसं त्यांना छोट्या छोट्या गोष्टी सुरू करता येतात. जसं की 3D printer असेल तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या पार्ट्स असतील त्याचा 3D प्रिंटिंगच्या माध्यमातून तो बनवता येतो. तर ते 3D printer काय आहे, त्याची टेक्नॉलॉजी काय आहे, कशी वापर करतात, ह्याच्या संदर्भात देखील त्याच्यामध्ये आहे. म्हणजे चौथ्या औद्योगिक क्रांतीमध्ये जो AIचा एक भाग आहे तसाच तो म्हणजे त्या IR 4 मधला हा एक मॉड्यूल आहे ज्याच्यातून आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांना बेनिफिट घेता येईल. तर मी आता काही AI tools जे आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे टूल्स आहेत त्याच्याबद्दल मी थोडं थोडक्यात तुम्हाला दाखवतो, जेणेकरून की कसं आहे की त्याच्यात त्यांचा सिलेबसमध्ये त्याचबरोबर त्यांना कसा वापर करता येतो आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय आहे त्याच्याबद्दल थोडं आपण थोडं एक लाईव्ह काही डेमोज बघूयात. आता तुमच्या स्क्रीनवरती बघा, मी मोबाईल माझा स्क्रीन तिथे शेअर केला आहे. त्याच्यामध्ये मी ChatGPTचा एक लॉग इन त्याच्यात ChatGPTचा ॲप टाकून ChatGPT open करतो. ChatGPTमध्ये तुम्ही इथून नॉर्मली प्रॉम्प्ट देता, इमेज जनरेट करू शकता. त्याचबरोबर व्हॉइस कमांड देखील तुम्ही त्यांना देऊ शकता. आता व्हॉइस कमांडमध्ये देखील आता व्हिडिओ इंटरॅक्शन देखील आलेलं आहे. आता समजा तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल की अशी ही स्क्रीन ओपन होते, तिथे व्हिडिओ कॅमेरा ऑन केला तर आता तुम्ही सर्वजण तिथे दिसता. आता मी त्या ChatGPTशी संवाद साधतो.
Looks like you're showing how the camera captures the audience and how it interacts with me on the screen. It's a good way to demonstrate how the setup works for everyone.
आता मी यांच्याशी संवाद साधतो.
Let me
तुम्ही माझ्याशी मराठी बोलू शकाल का?
हो, नक्की. मी तुमच्याशी मराठीत बोलू शकतो. तुम्हाला काय माहिती हवी आहे किंवा काय चर्चा करायची आहे ते सांगा.
आता तुमच्या समोर काय दिसते जरा सांगू शकाल?
नक्कीच. तुमच्या समोर आता एक खोली दिसते आहे, ज्यामध्ये अनेक वर एक प्रोजेक्टर आणि लॅपटॉप ठेवलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहात आणि त्यांची उत्सुकता दिसून येते. पाण्याची बॉटल्स आणि काही नोट्स टेबलवर आहेत. एकूणच ही एक चर्चासत्र किंवा प्रेझेंटेशन सारखी परिस्थिती दिसते.
ओके, आता तुमच्या स्क्रीन समोर काय सांगू शकाल?
आता तुमच्या स्क्रीनसमोर एक MSCIT च्या पुस्तक किंवा माहितीपत्रक दिसत आहे. त्यावर काही विद्यार्थी आणि एक शिक्षिका दिसत आहेत आणि वर डिजिटल साक्षरतेकडे वाटचाल करा असा मजकूर आहे. हे माहितीपत्रक इतरांना दाखवून MSCIT बद्दल माहिती देत आहात असं वाटतं.
धन्यवाद. म्हणजे आता तुम्ही ChatGPT सोबत म्हणजे तुम्ही कॅमेरा ऑन करून तुमच्यासमोर काय चाललं आहे किंवा काय गोष्टी आहेत त्याची माहिती तुम्हाला जर हवी असेल तर ती माहिती देखील तुम्हाला व्हिडिओच्याच माध्यमातून देखील तुम्हाला घेता येते. प्रॉम्प्ट तर तुम्ही देताच, म्हणजे एखादा मजकूर असेल, हे असेल, त्या प्रॉम्प्ट कसं द्यायचा, त्याला एनहान्स कसं करायचं आहे किंवा त्याला फॉर्मॅटिंग देखील कसं करायचं आहे, त्याच्याबद्दल असं आहे ChatGPT मध्ये या सर्व गोष्टी ज्या प्रॉम्प्टच्या स्वरूपामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो, जेणेकरून की त्यांना समजा एखादा विषय असेल, शाळेतील विद्यार्थ्यांना ह्याचा सदुपयोग कसा वापर करायचा आहे, की एखादा विषय जर त्यांना समजला नाहीये, तो धडाचा तो कॅमेरा ऑन करून धड्यासमोर धरेल आणि धड्याबद्दल त्या पूर्ण ChatGPT त्याला व्यवस्थितपणे एक्सप्लेन करेल. एखादा मॅथ्सचा प्रॉब्लेम असेल, एक मॅथ्सचं सोल्युशन असेल, तर त्यांना मॅथ्सचं सोल्युशन जे त्यांनी सॉल्व्ह केलं आहे, एखाद्या टीचरने सॉल्व्ह करून दिलं पण त्यांना ते पुन्हा समजून घ्यायचं आहे, तर त्यांना जर त्यांनी असं प्रॉम्प्ट दिलं की मला समजून सांग, तर ते मराठीमध्ये समजून सांगेल, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, मल्टिपल लँग्वेजेस आहेत ज्याच्यातून विद्यार्थ्यांना ह्याचा त्याचा फायदा होऊ शकतो. सिमिलरली प्रोडक्टिव्हिटी समजा एखादा प्रेझेंटेशन असेल ऑर्गनायझेशनमध्ये, त्या प्रेझेंटेशन स्लाईडच्या फोटोज त्यांनी घेतले असेल तर स्लाईडचं इनपुट घेऊन त्यांना त्याच्यातली माहिती घेता येते. अशाच पद्धतीने समजा तुम्हाला देखील समजा त्याचा वापर तुम्ही पुरेपूर अशा पद्धतीने करता येतं असं विद्यार्थ्यांना सांगतो आणि त्याचा प्रॉपरली प्रॉम्प्ट कसा द्यायचा ह्याच्यावरती जास्त आम्ही भर दिलेला आहे. त्याचबरोबर हे झालं ChatGPT संदर्भात, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हॉइस असेल, टेक्स्ट असेल, व्हिडिओ असेल, हा अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना सगळ्याच्या प्रॉम्प्ट रिलेटेड गोष्टी आम्ही शिकवतो. आणि इंजिनिअरिंग हा शब्द तुम्हाला माहितीच आहे इंजिनिअरिंग, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यानंतर ना, त्याच्यात आर्टिफिशियल आणि इंटेलिजन्स आल्यानंतर ना विद्यार्थ्यांना इमॅजिनरिंग च्या माध्यमातून इमॅजिनरिंग बनवायचं आहे. म्हणजे इंजिनिअरिंग आहेतच पण इमॅजिनरिंग, त्यांनी प्रश्न असं विचारला पाहिजे की त्यांनी इमॅजिनेशन करून त्यांनी तुम्हाला आउटपुट देता आला पाहिजे. तर अजून काही गोष्टी मी तुम्हाला दाखवतो, माझे कलिग आदित्य सर दाखवतील की समजा तुमच्याकडे एखादा मजकूर आहे आणि किंवा एखादा आर्टिकल आहे आणि ते पटकन आर्टिकल तुम्हाला एडिट करायचं आहे किंवा तो आर्टिकल तुमच्या फोटोच्या ह्याच्यामध्ये आहे किंवा न्यूजपेपरमध्ये आहे आणि ते तुम्हाला कंटेंट इन्स्टंटली कॉपी करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं की जस्ट त्याचा एक फोटो किंवा तुमच्याकडे जर न्यूजपेपर असेल त्याचा फोटो काढला आणि गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर तिथे बघा, तिथे गुगल इमेज नावाची एक आयकॉन दिसेल, त्या आयकॉनला क्लिक केला, क्लिक करून तुम्ही त्याला त्या इनपुट द्यायचा आहे. तो जो काय तुमचा प्रिंटेड असेल, हाताने लिहिलेला असेल किंवा प्रिंटेड असेल, ह्या सगळ्या गोष्टी फक्त तुम्ही इनपुट दिला आणि तिथे जे जे ज्या गोष्टीवर तुम्ही क्लिक कराल ती गोष्टी डायरेक्टली तुम्हाला काय करते की टेक्स्ट मध्ये तुम्हाला ती कन्वर्ट करते. इथे खाली ट्रान्सलेटला जर क्लिक केलं तर इतर भाषामध्ये देखील ते तुम्हाला ट्रान्सलेट करून देतं. जसं आता विद्यार्थ्यांना समजा एखादा इमेज हवी असेल तर इमेज सहसा कसं होतं की त्यांना ती इमेज सांगता येत नाही त्यांना कशी हवी आहे, किंवा एखादा ड्रॉइंग असेल ते ड्रॉइंगची सिनरी त्यांना हवा असेल तर आता इथे कसं आहे की हे एक AI tool आहे ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याला एखादा गोष्ट हवा आहे. फॉर एक्झाम्पल आता समजा एखादा सीनरी काढाय, सीनरी त्यांना हवी आहे, तर विद्यार्थी काय करेल, इथे आधी लिहिल मला सीनरी हवी आहे, सनसेट विथ विलेज, किंवा एक नॉर्मल लिहून टाका आधी त्याचं, इथे असं लिहा सनसेट असू द्या, कॉमा माउंटेन, त्याला काय हवंय बघा इमॅजिनेशन, तो सनसेट हवाय, त्याला माउंटेन हवे, त्याच्यानंतर फ्लाइंग बर्ड्स म्हणजे बर्ड्स उडतायत आणि ट्रीज हवेत आणि माउंटेन मध्ये वॉटर फ्लो होत आहे, असं समजा त्याला इमेज हवी आहे. तर विद्यार्थ्याला तशी एक सिनरी हवी आहे, तर तिथे काय काय हवं ते तिथे लिहायचं आहे आणि डाव्या बाजूचा जो स्क्रीन आहे त्या स्क्रीनवरती त्यांनी फक्त चित्राचं रेखाटायचं आहे. जोपर्यंत त्याच्यात रेस्पिरेशन पॉवर आहे, ब्लड सर्क्युलेशन आहे, तेव्हाच तो जो फिंगर टच आहे तो काम करतो. आणि एखादा व्यक्ती समजा त्याच्यात ब्लड सर्क्युलेशन नाहीये किंवा प्राण नाहीये आणि ते जर बोट धरायला गेलं तर ते अनलॉक होत नाही. इथून असं थोडं कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टी अवेअरनेस त्यांना असल्या पाहिजे. त्याचबरोबर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या हिशोबाने कसं आहे की आता फोटोज किंवा फेसनी पण तुमचा फोन अनलॉक होतो. तर बऱ्याच वेळेस काय होतं की फोटोज, व्हिडिओज, समजा एखादा कुठे टूरला वगैरे गेलं तर ते काय करतात की व्हिडिओज, सेल्फीज काढतात आणि अपलोड करतात आणि त्याच्यात कसं होतं की त्याच्यामध्ये फक्त एक्सप्रेशन कॅल्क्युलेट केलं जातं, वेळेस त्याच्यात टच नाहीये. तर विद्यार्थ्यांना कसं होतं की ते व्हिडिओज त्यांनी सेल्फी काढून व्हिडिओज अपलोड केला आणि समजा त्यांचा फोन हरवला आणि त्यांच्या फोनमधून ते ईमेल आयडी जर सापडलं आणि किंवा फोन माहिती झाला तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या एक्सप्रेशन, आईज ब्लिंकिंगच्या माध्यमातून तो फोन अनलॉक देखील होऊ शकतो. तर अशा देखील अवेअरनेस आम्ही कंडक्ट करतो. त्याचबरोबर आता हा एक साईट आहे I have been pwned म्हणून, त्याच्यात समजा एखादा ईमेल आयडी जर टाकलं तर ईमेल आयडी तुमचा कुठं कुणापर्यंत कुठे ईमेल आयडी पोहोचलाय, तुमचं ईमेल आयडी हॅक म्हणण्यापेक्षा तुमचं पासवर्ड त्यांना माहिती आहे, कारण सायबर सिक्युरिटीच्या अंतर्गत त्याचा वापर नाही करत कंपनीज, कारण कुकीजच्या माध्यमातून तो डेटा पुल केला गेला असतो. आता इथे समजा एखादा कुणाचा तुम्हाला तुमचं ईमेल आयडी पाहायचं असेल तर तुम्ही तुमचा ईमेल आयडी सांगू शकाल का? आता आदित्य सर त्यांचा ईमेल आयडी टाकतात आणि फक्त तुमचं ईमेल आयडी टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर ना आता हे तिथे बघा खाली एक आलंय, good news no porn found, म्हणजे तुमचं ईमेल आयडी कुठंच तुमचं ईमेल आयडीचा पासवर्ड सेव्ह केलेला गेलेला नाहीये. Anyone who want to check? फक्त तुम्हाला ईमेल आयडी द्यायचा आहे.
टेलीग्राम का कुछ है और सेकेंड SO radar,
झालं आता काम. आता काय खरं नाही.
इतने सारे यहाँ पे क्या हुआ है मैडम, आपने जब लॉगिन करते हैं, नॉर्मल क्या होता है कि जब कोई ऐप में लॉगिन करते हो तो वो क्या करता है कि लॉगिन विथ your Gmail ऐसे बोला जाता है। लॉगिन विथ your Gmail करते वक्त हम लोग क्या करते हैं कि हाँ, जीमेल ऑलरेडी मेरा लॉगिन है, तो हम लोग क्लिक करते हैं। क्लिक करने के बाद कुकीज भी आ जाता है, या आप लोग क्या करते हैं कि बार बार पासवर्ड नहीं डालना चाहिए, इसलिए आप लोग ब्राउजर में आपका आईडी पासवर्ड सेव करते हो, तभी सब उसको अलाउ अलाउ करते हो, तो क्या होता है कि आपका ईमेल आईडी के साथ पासवर्ड भी वो उनके पोर्टल पे सेव हो जाता है। इस तरीके से क्या होता है कि आपका ईमेल आईडी मान लो ये इस पर्टिकुलर जितने भी साइट्स अभी दिखा रहा है, इनका अगर साइट हैक हो जाता है तब आपका ईमेल आईडी और पासवर्ड भी हैक हो सकता है।
ये कैसे हटा सकते?
तो उसमें अभी कैसे मैडम कि ये सारे जो लॉगिन आपने किए हैं, इसमें सारे में आप लॉगिन करके लॉग आउट करिए, हाँ, और आपका जीमेल आईडी का पासवर्ड एक बार चेंज करिए ऑफिस से। हाँ, आपका जीमेल आईडी का पासवर्ड चेंज कर दीजिए, यहाँ पे वो ऑफिस से नहीं होगा।
मोबाइल से ही।
आप कहीं से भी कर सकते हो, मोबाइल से भी कर सकते हो और ब्राउजर से भी कर सकते हो। तो साइबर सिक्योरिटी में अपना ईमेल आईडी हैक या हैक मतलब एक अलग चीज होता है कि आपका सब ये कॉम्प्रोमाइज बोलते हैं कि आपका ईमेल आईडी लोगों तक सेव हो चुका है, उसके साथ उसका पासवर्ड भी सेव हो चुका है। तो वो कैसे करना है, जैसे अभी मैम ने सवाल पूछा कि उसको कैसे हटा सकते हैं, तो हम लोग उनको कहते हैं कि आप रेगुलरली 3 महीने बाद हर हर क्वार्टरली उनको पासवर्ड चेंज करना चाहिए। तो उस तरीके से हम लोग ये करते हैं। उसके अलावा आप लोगों के पास जो जीमेल आईडी है, तो शुरू शुरू में हम लोग ईमेल खोल देते हैं, लॉगिन करके छोड़ देते हैं, बाहर मतलब उसको पासवर्ड भी चेंज करते नहीं। तो वो उससे क्या होता है, पासवर्ड चेंज नहीं करने की वजह से वो पासवर्ड वही सेव हो जाता है। मान लो आपका फोन किसी और के पास आपने दे दिया और उन्होंने उनके फोन में, हाँ, जैसे फॉर एक्झाम्पल मला तुमचा फोन जरा अनलॉक करून देतो, अनलॉक केल्यानंतर ना फोन फुल ओपन होतो, त्याच्यामध्ये त्यांचा फिंगर रजिस्ट्रेशन 2 मिनिटात होऊन जातं. त्यामुळं फोन देत असताना फिंगर रजिस्ट्रेशन शक्यतो टाळा. टाळलं तरी त्याच्यात तुमच्या ईमेल आयडीला दोन टू वे ऑथेंटिकेशन म्हणून असतं, दोन फॅक्टर. आधी कसं तरी तुम्ही जेव्हा ईमेल आयडी ओपन केला तेव्हा ईमेल आयडी मध्ये तुमचा फक्त ईमेल आयडी असेल पण फोन नंबर नसेल, तर फोन नंबर पण टाकून त्याच्यात टू वे ऑथेंटिकेशन करा. समजा तुमच्या व्यतिरिक्त कोणी तुमचं ईमेल आयडी पासवर्ड टाकायला गेलं तर ते ईमेलवरती पण पासवर्ड जातं आणि तुमच्या फोनवरती पण पासवर्ड येतं. त्याचबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतात. तर टू वे ऑथेंटिकेशन म्हणजे काय की मोबाईलवरती पण तुम्ही तुमचं मोबाईल रजिस्ट्रेशन करून त्याच्यावरती तुम्ही टू वे फॅक्टर जे असतं ते रजिस्ट्रेशन करून ठेवा. तर अशा ज्या स्किल्स आहेत, MS Office, Word, Excel, PowerPoint, आणि MS Office 365 ह्याच्यामध्ये ज्या को पायलट म्हणून जो आलेला आहे, त्याच्यात को पायलट म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कसा करायचा आहे ते त्याच्यात आलेलं आहे. म्हणजे MSCIT मध्ये वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट सोबत ह्या सगळ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या टूल्स आणि त्याचबरोबर आता माझे वैभव सर, आमचे वैभव सर ते 12 पिलर बद्दल माहिती देतील. त्या 12 पिलरच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना शिकवण्यात येतात. तर I hope की तुम्हाला ह्या काहीच दाखवल्या, मी एक एक दोन असं दाखवल्या, अशा 101 टूल्स जे आहेत ते MSCIT कोर्समध्ये आम्ही विद्यार्थ्यांना आणि ज्या सर्व्हिस लोक आहेत त्यांना शिकवतो. असे हजारो लाखो टूल्स आता येणार आहेत, पण त्याचा प्रॉपर प्रॉम्प्ट कसं द्यायचा आहे आणि त्याचा प्रॉपरली त्यांच्यासाठी कसा उपयोग करता येणार आहे हे आम्ही त्या कोर्समध्ये सांगतोय. त्याचबरोबर MSCIT course online आणि ऑफलाईन ह्या दोन्ही मोडमध्ये आहे आणि त्यांच्या स्पेसच्या हिशोबाने त्यांना ती कोर्स त्या शिकता येईल. तर असे हे MSCIT कोर्समध्ये थोडा बदल आहे आणि 25 वर्षाच्या पदार्पण करत आहे. त्या करिक्युलम आणि त्यांचं जसं सरांनी सांगितलं की ते प्रोडक्टिव्ह यूजसाठीच आम्ही शिकवतो. आता बाकीच्या ज्या गोष्टी होत्या निगेटिव्ह, जसं आता म्हणलं की सायबर सिक्युरिटी जी गोष्ट आहे त्याच्यात जसं आता सरांनी एका याच्यात सांगितलं होतं की आता फेस स्वाईप, सायबर सिक्युरिटीमध्ये फेस स्वाईप, तुमचा फोटो वापरून इतर लोकांचा फेसवरती तो आणता येतो. एखादा चालू व्हिडिओ आहे किंवा एखादा व्हिडिओ चालू असेल, त्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपला फोटो टाकून ते तुम्हीच बोलताय असं देखील केलं जातं. ते सायबर सिक्युरिटीच्या अंतर्गत येतं. आणि सायबर सिक्युरिटीच्या आत जसं आता सरांनी सोशल मीडियाबद्दल सांगितले आहे, नेटिकेट्स. आता सोशल मीडियामध्ये पण कसं असतं की बऱ्याच गोष्टी कुणाला फॉलो करायला केलं पाहिजे आणि कुणाला फॉलो नाही केलं पाहिजे, कुठल्या पोस्टला आपण लाईक केलं पाहिजे, कुठल्या पोस्टला कमेंट केलं पाहिजे, ह्याच्या देखील आम्ही त्याच्यानुसार प्रॉपरली जसं सरांनी सांगितलं त्या नेटिकेट्सच्या स्वरूपात आम्ही शिकवतो. कारण काय होतं की काही गोष्टी अशा असतात की नंतर कॉन्ट्रोवर्सी होतात आणि त्याच्यामध्ये एखादा तुमचा कमेंट केला असेल तर तुम्हालाही दोषी धरलं जातं. अशा दृष्टिकोनाने त्या त्या स्किल्स ज्या आहेत त्याच्यातून सायबर सिक्युरिटीतून कसं वाचवलं पाहिजे ह्या स्किल्स शिकवल्यामुळे सर ते कसं होतं की मुलांना पॉझिटिव्ह आणि सक्षम व्हावं ह्या दृष्टिकोनातून त्यांना शिक्षण दिलं जातं.
सर, ये कोर्स ऑनलाइन ऑनलाइन भी अवेलेबल है कि ऑफलाइन ही है?
ऑनलाइन ऑफलाइन दोनों है मैडम, दोनों ऑनलाइन है.
तो ऑनलाइन के लिए क्या प्रोसीजर रहेगा?
सेम एडमिशन मैम, सेंटर में जाके एडमिशन लेना है. और मैं कलीग आदित्य सर को बोलूंगा कि जैसे मैम ने पूछा था कहाँ पे ये कोर्स कर सकते हैं, तो searchcentre.mk.org website है, वहाँ पे बहुत सारे सेंटर्स की लिस्ट मिलेगी. सेंटर्स में जाना है और एडमिशन लेना है और उनको सिर्फ मोड बताना है, ऑफलाइन या ऑनलाइन. और ऑफलाइन मतलब सेंटर में आपके आके पढ़ना पड़ेगा और ऑनलाइन मतलब आप कंटेंट घर में देख सकते हो, लेकिन प्रैक्टिकल के लिए सेंटर में ही आपको आना पड़ेगा.
माझी एक शंका आहे माझी एक.
मतलब
तुम्ही आता मगाशी बुद्धिमत्तेचे खूपच
हाँ, तो हाँ मॅडम, तुमचं क्वेश्चनचा उत्तर मला.
क्या ऑनलाइन अगर लेंगे तो उसके लिए भी सर्टिफाइड सर्टिफिकेट मिलेगा?
सेम, ये सर्टिफिकेट वही रहेगा.
म्हणजे
मॅडम, सर, एक एक लेता हूँ सर.
म्हणजे आता बुद्धिमत्तेचे दोन प्रकार सांगितले.
हाँ.
एक बुद्धिमत्ता आणि मानवी बुद्धिमत्ता.
करेक्ट.
मानवी बुद्धिमत्ता ही
गुगलनी आपल्याला बऱ्याच इन्फॉर्मेशन त्या इन्फॉर्मेशन माध्यमातून गेलं. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आता हे इंडस्ट्री रिव्होल्युशन 4.0 आहे, त्याच्यात कसं झालं सर की डेटा खूप गोळा करण्यात गेलेला आहे आणि त्याच्यात इंटेलिजन्स जी आहे ही इंटेलिजन्स ह्युमनची आहे. आता तुम्ही जसं म्हणाला की 2000 पासून ते 2025 पर्यंत सगळ्या लोकांनी फोटो टाकले, म्हणजे सगळ्याच म्हणजे खुशी असताना, गम असताना किंवा मस्ती, म्हणजे सगळ्या गोष्टीचे फोटोज गेल्या त्याचे इमेज मध्ये उपलब्ध आहे, बऱ्याच कंटेंट उपलब्ध आहे. अशा कंटेंट म्हणजे 20 वर्षात कंटेंट इतकं उपलब्ध झालाय. आणि आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय करतं की जेव्हा आपण प्रॉम्प्ट देतो, तो प्रॉम्प्ट दिल्यानंतर तो काय करतो, त्याच्यात एक्झॅक्टली तो आयडेंटिफाय सगळ्या डेटाचं मधनं तो तुम्हाला एक आउटपुट देतो. म्हणजे साधारण एक सिंपल उदाहरण द्यायचं असेल तर साधारण एक उदाहरण देतो मी, ज्याचे जनरल ह्युमन इंटेलिजन्स आहे की समजा एखाद्याला सर्दी झाली असेल, तर सर्दी झाल्यानंतर ना आपण समजा जेव्हा वावरतो पब्लिकमध्ये, म्हणजे आपल्या फ्रेंड्समध्ये, प्रत्येक जण एक एक त्याला हे सांगतो की गरम पाणी पी किंवा काढा पी किंवा विक्स लाव, असा बऱ्याच गोष्टी ते ऑप्शन दिले जातात. दिस is nothing but काय की ह्युमन्स त्याला इनपुट देत आहेत. तर अशाच हा डेटा काय की इतका सगळा डेटा उपलब्ध आहे. आणि जेव्हा हा समजा मी चॅट जीपीटीला सांगितलं की मला सर्दी झाली आहे 2 दिवसापासून, घसा दुखतोय किंवा असं जर सांगितलं, तर सगळ्या लोकांनी जे त्यांनी त्याला हे दिलं होतं, सोल्युशन दिलं होतं, त्यातलं एक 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 घेऊन मग तो एक फायनल करून देतो. म्हणजे असा तो डेटा आहे. म्हणजे इन्फॉर्मेशन मधनं एक्झॅक्टली इन्फॉर्मेशन काढून ती समोरच्याला देणं.
म्हणजे गुगल सर्च आणि कृत्रिम बुद्धिमत्ता याच्यामध्ये हाच फरक आहे.
हा, म्हणजे डेटा उपलब्ध आहे, त्यातला फक्त रिफाईन करून तो तुम्हाला देतो. जॉबमध्ये बऱ्याच वेळेस कसं होतं की प्रत्येक जॉबमध्ये आता प्रत्येकाला वेगवेगळे आहेत, जसं की HR पासून ते सेल्स पर्सन पर्यंत असेल. आता HR लोकांना कसं होतं की एखादा लेटर ड्राफ्ट करायचा आहे, आता त्याच्यात त्यांना भरपूर लेटर ड्राफ्ट असतात. एखादा अपॉइंटमेंट असेल, एखादा डिमोशन असेल, एखादा समजा एक्झिट लेटर असेल, रेजिग्नेशन लेटर असेल. त्याच्यात कसं होतं की लेटर लिहिताना आता समजा मी ॲज अ ह्युमन मी एक लेटर लिहिलं की तुम्ही उद्यापासून ऑफिसला येऊ नका, म्हणजे त्या माणसाला हर्ट होऊ शकतं. पण ते समजा मी आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय सांगेन की इमोशनली कनेक्ट करून त्याला एक मेसेज, माझाच हा जो वाक्य आहे तो इमोशनली करून दे, म्हणजे समोर त्याला हर्ट नाही झाला पाहिजे. तो मग इमोशनली त्याच्यात काय करतो की तो कंटेंट ऍड करतो. आणि जर सेल्स पर्सन असेल, जो सेल्स मध्ये काम करत असेल, तर त्याला काय होतं की मागच्या वर्षी त्याच्याकडे एवढा डेटा आहे, म्हणजे मागच्या 2 वर्षापासून तो सेल करतो काहीतरी, आणि ह्या वर्षीचा माझा सेल काय असणार आहे, म्हणजे प्रिडिक्शन. म्हणजे प्रिडिक्शन जे काय करतं की मागच्या 2 वर्षापासून तुमचा हा सेल महिन्याला असा असा तुमचा ग्राफ होता आणि त्या बेसिसवरती ह्या वर्षीचा तुमचा ग्राफ असं असू शकतो.
म्हणजे अशा पद्धतीने तो ChatGPT, Grok किंवा जेमिनी ना सर, हा डेटा तुम्हाला तुमच्या फक्त त्यासाठी तो रेफरन्ससाठी दिलाय, that is not accurate, म्हणजे बट रेफरन्स की हा बाबा असा असू शकतो असं.
2 महिन्यामध्ये 100 टूल.
प्रत्येक ठिकाणी समजा त्या 2 महिन्यामध्ये कसं होतं की त्या प्रत्येक टूलमध्ये त्याचा तो डिजिटल स्किल्स ते आहे. आणि 100 AI tools मध्ये जसं आता आम्ही ह्या तुम्हाला काही ऍप्स दाखवल्या, तशा 100 ऍप्स आहेत, त्या ऍप्स त्यांना कुठे फायदेशीर होणार आहे तशा पद्धतीने त्या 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 स्किल्स, जसं 12 पिलर सरांनी सांगितलं ना सर, 12 पिलरमध्ये पहिल्या पिलरमध्ये समजा एक 6 असतील, दुसऱ्या पिलरमध्ये समजा परत एक 12 असतील, असं करून त्या 12 पिलरच्या माध्यमातून तो 100 डिवाइड करण्यात आला. आणि ते विद्यार्थ्यांना ती फक्त स्किल आणि प्रॉम्प्ट शिकवतो, त्यामुळे ती विद्यार्थी प्रॅक्टिकली प्रॅक्टिस करू शकतो. गुगलचा जेमिनी जे आहे, जेमिनी म्हणून त्यांचा जो ChatGPTचा जो आहे तो ग्रोक आणि जेमिनी त्या दोन्हीचा कसा काम करतो. गुगल तसं बघायला गेलं तर कसं होतं की जो डेटा तुमच्याकडे ऑलरेडी गुगलनी लिंकच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन माध्यमातून घेतला होता तो एक सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, म्हणजे तो सर्च करून तुम्हाला देतोय जो ऑलरेडी जो रजिस्टर्ड केलेला आहे तो डेटा. त्यामुळं गुगल हा सर्च इंजिन आहे.
आता जर तुम्ही गुगलही बघायला लागलात ना, आता त्यांनी MSCIT नुसतं सर्च केलं बघा गुगलमध्ये, तर गुगलचा पहिला जो सर्च येतो की नाही तो त्याच्या जेमिनाय AI overview येतो बघा. म्हणजे तो काय सांगतो की खालची जर इन्फॉर्मेशन तुम्हाला बघायची नसेल तर मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन ट्रॅक करून दिली आहे. पहिलाच भाग आहे बघा शो मोरचा. आणि हे जर तुम्हाला नको, हेच ॲक्च्युली ChatGPT करताय, हेच ॲक्च्युली ग्रोक करताय. पण गुगल अजूनही खाली काय सांगतो की हे मी कुठनं घेतले तर हे सगळे खालचे माझ्या वेबसाईट.
पण सर, हा रेफर करतो, ग्रोक रेफर करत नाही ना मग?
कारण ते सोपं करायचं ना अजून तुम्हाला. तुम्हाला काय म्हणते, तुम्हाला 100 वेबसाईट शोधायचं नाहीये, तुम्हाला मी लिस्ट फक्त दिली.
तसं म्हणजे वाटत नाही सर, कारण कसं आहे की आर्टिफिशियल कम्प्युटर
मला उदाहरण द्यायचं आहे की 15 काहीतरी क्षेत्रात धोके आहेत का या
नाही, याच्यात मला वाटत नाही, कारण प्रत्येक जो नवीन टेक्नॉलॉजी येते ना सर, ती काहीतरी एक चांगली आव्हान घेऊन येते, त्याच्यातून आपल्याला बरेच फायदा होतो. जसं की आता कम्प्युटर पण एक सुरुवातीला येणार म्हणताना बरेच लोक त्याला अपोज केलं. ATM machine येल्यानंतर पण परत त्याचा असं होतं की कॅशियरचा जॉब गेला असं, पण तसं नसून ATM जेव्हा आलं किंवा कॅशियरचा एक जॉब गेला असं जेव्हा म्हणत होते आणि बँकेत आता सगळ्या कर्मचारी कमी होणार असं होतं, पण तसं नसून आता एक ATM machine बसवत असताना ATM बनवणाऱ्यासाठी एक मशीन तयार करण्यासाठी एक कंपनी तयार झाली, त्याच्यात सॉफ्टवेअर टाकण्यासाठी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट तयार झाले, त्याच्यात पैसे टाकण्यासाठी लोकांची नियुक्ती करण्यात आली, ते मशीन ठेवण्यासाठी एक जागा लागेल, त्या जागेसाठी पण जागेचं एक इक्विपमेंट म्हणजे तयार झालं. ते ATM machine थंड असलं पाहिजे, म्हणजे त्याला एन्व्हायरमेंट ह्याचं पाहिजे, मग एसीचं सेल झालं, एसीचं रिक्वायरमेंट आली, ते सेक्युअर असलं पाहिजे ह्युमनसाठी म्हणून एक तिथे सेक्युरिटी म्हणजे सेक्युरिटी पर्सन पण आला. तर एका कॅशियरच्या मागे इतक्या गोष्टींचा एम्प्लॉयमेंट जनरेशन झाला. सिमिलरली आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यानंतर आता तुमच्या फॉर एक्झाम्पल तुम्ही जसं म्हणाले, आता तुम्ही समजा ऐकत आता असा प्रेस कॉन्फरन्स आहे, तुम्ही एक समजा आता प्रेस कॉन्फरन्समध्ये सगळे डिटेलमध्ये लिहू शकत नाही, पण तुम्ही बुलेट पॉईंट्समध्ये लिहू शकता की MSCIT आहे, आता AI powered आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन मोडमध्ये आहे आणि याच्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकवलं जातं, असं तुम्ही 7-8 ओळीमध्ये तुम्ही लिहून घेता. पण इन्स्टंटली तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स सोबत तुम्ही काय सांगू शकता, मी ह्या कॉन्फरन्समध्ये आलो होतो, इतक्या गोष्टी मला सांगितलं, ह्याला तू एनहान्स कर आणि मला एक पेजचा आर्टिकल लिहून दे, आणि ते कुठल्याही भाषेत असेल, इंग्लिश, मराठी, हिंदी, कुठल्याही भाषेमध्ये ते तुम्हाला ते इन्स्टंट करून देतं. म्हणजे जसं की सर म्हणाले की आळशी आळशी नसून सर त्याच्यात कसं होतं की त्याला प्रॉम्प्ट प्रॉपरली दिला तर त्याला ती आउटपुट मिळणार आहे. प्रॉम्प्ट सहसा म्हणजे कसंही दिलं तर त्याला त्याला उत्तर व्यवस्थित मिळणार नाही. आता for example human intelligence आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर ह्युमन इंटेलिजन्स मध्ये जर तुम्ही बघितलात ना, आता फॉर एक्झाम्पल हा फोनचंच उदाहरण देतो मी. आता फोनचं उदाहरण दिल्यानंतर आपण ह्याला जेव्हा कॅमेरा बघतो, 200 मेगापिक्सल कॅमेरा बघताना आपले लगेच डोळे 200 मेगापिक्सल कॅमेरा म्हणतो, पण त्या 200 मेगापिक्सल समोर आपले डोळे जे आहेत ते किती लांबपर्यंत बघू शकतात, म्हणजे आपल्या डोळ्यांसमोर ते 200 मेगापिक्सल काहीच नाही आहे. टच स्क्रीन म्हणतो आपण, टच स्क्रीन आपल्या स्क्रीनला आपण टच करतो, म्हणजे जे 5 सेन्सेस ह्युमन बिंग्सला आहेत त्या अजूनही आर्टिफिशियल इंटेलिजन्सला कसं आहे की त्या सगळ्या कनेक्टेड नाही आहेत. त्या फक्त आता कसं आहे की ह्युमन जोपर्यंत त्याला इंटेलिजन्स देत नाही तोपर्यंत आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याला आउटपुट देत नाही. त्यामुळे आता पुढची जनरेशन जी येणार आहे, पुढचा जो IR 4 जसं म्हणालो, IR 5 जे येणार आहे ते को वर्कर येणार आहे, को पायलट. म्हणजे को पायलट म्हणजे कसं आहे की ह्युमन प्लस रोबोट हे दोघे मिळून काम करणार आहे. त्यामुळे आपलं काम खूप सोपं होणार आहे आणि खूप जलद गतीने सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि ह्याचा वापर सहसा कसा केला पाहिजे की एखाद्या प्रॉब्लेमला सोल्युशन देण्यासाठी तर ह्याला वापर केला की प्रॉपरली त्याला इनपुट दिलं जातं.
सर
वाढेल, म्हणजे कमी वेळात जास्त काम करू शकतील, जास्त क्वालिटीचं चांगल्या क्वालिटीचं काम करू शकतील आणि त्याच्यावरच फार वेळ राहील. आणि आता सगळ्यात चांगल्याप्रमाणे ते एका करता अजून 4 जॉब जनरेट होत आहेत, त्याच्यात नवीन प्रकारचे जॉब जनरेट होत आहेत. अवेअरनेस पण करतोय की सायबर सिक्युरिटीमध्ये त्याचाही अवेअरनेस करतोय की कशा प्रकारे तुम्हाला फसवण्यात येऊ शकतं, ते तिथे आपण फसू नये या करता.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.